महाराष्ट्रातील सर्वात लहान पाच जिल्हे. महाराष्ट्र म्हटलं की डोळ्यासमोर महाराष्ट्राचा इतिहास उभा राहतो. महाराष्ट्राच्या यशोगाथा सांगणारे अनेक किस्से कानावर पडल्याचे जाणवते. भारतातील सर्व राज्यांपैकी महाराष्ट्राची ओळख वेगळी आहे. औद्योगिक विकास असो वा तंत्रज्ञान, महाराष्ट्र प्रगतशील आहे. अनेक लहान मोठे उद्योग समूह इथे आहेत. छत्तीस जिल्ह्यांचं वेगळेपण महाराष्ट्राला लाभलं आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. तेव्हा राज्यामध्ये एकूण सव्वीस जिल्हे होते. नंतर मोठ्या जिल्ह्यांचे विभाजन होऊन यामध्ये आणखी दहा नवीन जिल्हे तयार झाले. आज आपण या व्हिडिओमध्ये याच वैशिष्ट्यपूर्ण जिल्ह्यांबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ, महाराष्ट्रातील सर्वात लहान पाच जिल्हे. नंबर पाच. या जिल्ह्यांमध्ये पाचव्या क्रमांकावर येतो गोंदिया जिल्हा. भंडारा जिल्ह्याचे विभाजन करून एक मे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. गोंदिया जिल्हा महाराष्ट्राच्या उत्तर पूर्व बाजूला असून मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या सीमेलगत आहे. या जिल्ह्याचे क्षेत्रफळ पाच हजार चारशे एकतीस चौरस किलोमीटर आहे. या जिल्ह्याची लोकसंख्या तेरा लाख बावीस हजार इतकी आहे आणि साक्षरता दर सदुसष्ट टक्के इतका आहे. या जिल्ह्यामध्ये गोंदिया, तिरोडा, देवरी, आमगाव, गोरेगाव, सालेकसा, अर्जुनी मोरगाव, सडक अर्जुनी असे एकूण आठ तालुके आहेत. गोंदिया हा जिल्हा गोंड आदिवासी बहुल क्षेत्र आहे आणि या जिल्ह्यामध्ये तांदूळ उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. नंबर चार. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्ह्यांमध्ये चौथ्या क्रमांकावर येतो हिंगोली जिल्हा. एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी परभणी जिल्ह्याचे विभाजन करून हिंगोली जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. हिंगोली जिल्हा हा महाराष्ट्राच्या मध्यावर येतो. या जिल्ह्याचे क्षेत्रफळ चार हजार पाचशे सत्तावीस चौरस किलोमीटर एवढे आहे. तर या जिल्ह्याची लोकसंख्या अकरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढी आहे. या जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ, कळमनुरी, वसमत, सेनगाव, हिंगोली असे एकूण पाच तालुके आहेत. सेनगाव तालुक्यापासून फक्त चौदा किलोमीटर अंतरावर नरसी नामदेव या गावात संत नामदेवांचे जन्मस्थळ आहे. तसेच बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवे आद्य ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ हे या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा दसरा महोत्सव हिंगोली जिल्ह्यात भरतो. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्ह्यांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर येतो भंडारा जिल्हा. भंडारा हा जिल्हा महाराष्ट्राच्या ईशान्य भागात येतो. या जिल्ह्याची लोकसंख्या अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार आहे. तर जिल्ह्याचे क्षेत्रफळ तीन हजार सातशे सोळा चौरस किलोमीटर एवढे आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये साकोली, तुमसर, भंडारा, पवनी, मोहाडी, लाखनी व लाखांदूर असे एकूण सात तालुके आहेत. भंडाऱ्यात तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस लहान तळी आहेत. हा जिल्हा तळ्यांसाठी आणि सुगंधी तांदळाच्या जातींसाठी प्रसिद्ध आहे. नंबर दोन. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर येतो मुंबई उपनगर जिल्हा. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ तीनशे सत्तर चौरस किलोमीटर आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा जिल्हा लहान असला तरी या जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे. या जिल्ह्यात एकूण पंच्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार लोक राहतात. हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रगत जिल्ह्यांपैकी एक आहे. जुहू बीच, बोरिवली राष्ट्रीय उद्यान, कान्हेरी जोगेश्वरी गुफा ही येथील प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत. नंबर एक. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्ह्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे मुंबई शहर जिल्हा. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ अवघे सदुसष्ट पॉईंट एकोणऐंशी चौरस किलोमीटर आहे. तर लोकसंख्या तेहतीस लाख अडतीस हजार इतकी आहे. मुंबई शहर असा जिल्हा आहे की तिथे एकही तालुका नाही. सात बेटांच्या समूहाने मुंबई शहर तयार झाले असून एकोणीसशे नव्वद साली मुंबईची विभागणी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर अशी करण्यात आली.
महाराष्ट्राची राजधानी म्हणून आपण मुंबई शहराला ओळखतो. मात्र मुंबई हे जीवन जगायला शिकवणारी जादुई नगरी म्हणून ओळखली जाते. मुंबई शहर हे तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. Marine Drive, Gateway of India, Mahalakshmi मंदिर, सिद्धिविनायक मंदिर ही येथील प्रसिद्ध स्थळे आहेत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या आणि आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आणखी एका नवीन विषयासह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.